तर नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते सुंदर अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, खूप जणींच्या कमेंट होते की blouse मेजरमेंट दाखवा. ऑलरेडी यावरती दोन व्हिडिओ बनवून झालेत, पण आज परत एकदा बनवणार आहे. त्यामुळे कोणाला जर नसेल एक परफेक्ट मेजरमेंट टाकता तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ पहा, कुठेही स्किप न करता पहा. तुम्हाला यामध्ये कोणते कोणते माप लागतात, कोणतं कोणतं म्हणजे मेजरमेंट कुठे कुठे कसे कसे टाकावं लागतात, blouse पीसमध्ये स्लीव्ज कुठे टाकायची, बॅक पार्ट कुठे टाकायचा, फ्रंट पार्ट कुठे टाकायचा, पुढचा गळा बरोबर उजव्या साईडला यावा म्हणून काय ट्रिक यूज करायची, कसं पाहायचं की हा उजव्या साईडला येतोय आपल्या बरोबर, तो चुकायला नको यासाठी काय करायचं, हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा झाला तरी पण चालेल, परंतु तुम्हाला डिटेल्समध्ये सगळं कळायला पाहिजे यासाठी पूर्ण डिटेल्स सांगणार आहे. इतकं कोणी शेअर करत नाही तुम्हाला यूट्यूबवरती, पण मी करते. त्यामुळे तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून ठेवा, म्हणजे कुठलाच व्हिडिओ तुम्ही मिस करणार आहे. तर हा बघू शकता, हा blouse पीस आहे आपला आणि ह्या blouse पीसला फक्त एका साईडला काट आहे. तर हा काट तुम्हाला फक्त स्लीव्हसाठी यूज करायचा आहे, बॅक पार्टसाठी इथं काट दिलेला नाहीये. तर हा काट फक्त स्लीव्हजला दिलेला आहे, त्यामुळे फक्त तुम्हाला याच्यामध्ये बाही बसवायची आहे आणि ह्या खालच्या बाजूला तुम्हाला जो आहे तर तो गळा बसवायचा आहे. म्हणजे जेणेकरून खूप जणांचं कन्फ्युजन असतं की याच्यात बाही बसवायची किंवा बॅक पार्ट बसवायचा. तर बॅक पार्टला काट येत नाही, कस्टमर कधी कधी खूप डोकं खातं की मागची बाजू खूप प्लेन वाटेल, प्लेन वाटेल. जे blouse शिवतात त्यांना पण खातं, जे वर्क करतात त्यांना पण खातं. तर तसं नसतं म्हणा, हे फक्त यालाच येतं, स्लीव्हसाठीच हा काट आलेला आहे. बॅक पार्ट आणि फ्रंट पार्टसाठी असा प्लेन blouse पीस आलेला आहे, ज्यावर आपण बॅक पार्ट घेणार आहोत. तर चला मग अजून एक blouse पीस दाखवते मी तुम्हाला. तर हा देखील त्याच नवरीचा blouse आहे, दोन्ही पण ब्रायडल blouse आहे, त्याच्या डिझाईन तुमच्यासोबत शेअर होणार आहे. तर हा पाहू शकता, याला दोन्ही पण साईडला काट आहेत. हे तुम्हाला आता असं दिसेल, हे पाहू शकता, हे दोन्ही पण बाजूला याच्या काट आलेले आहेत. तर अशा वेळेस काय करायचं असतं, तुम्हाला हा दोन्ही साईडला जरी काट आले, तुम्हाला असं वाटतं की एका बाहीला एवढं फक्त आपला दंडघेर बसतोय आणि वरती इथं क्रॉसला कापडच राहत नाहीये, तर नाही राहिलं तरी पण चालेल, कारण की ज्यावेळेस blouse शिवतात त्यावेळेस ते बरोबर इथं जॉईंट देतात आणि मग शिवतात. आता आपल्याला वर्क करताना जर तुम्ही ह्या स्लीव्हजला एक घेतलं, ह्या स्लीव्हजला एक घेतलं तरी पण चालतं, काहीच प्रॉब्लेम होत नाही. पण कधी कधी ह्या खालच्या साईडचा आणि वरच्या साईडची डिझाईन वेगळी असायला नको, काठ हा छोटा मोठा असायला नको, काठ हा समप्रमाणात पाहिजे, डिझाईन पण सारखी पाहिजे. तर तुम्ही तसं करू शकता की एक एक स्लीव्ह इथं एक स्लीव्ह असं, पण शक्यतो त्या झंझटीत पडायचंच नाही. सरळ सरळ काय करायचं, एवढा blouse पीस आहे याच्यामध्ये दंडघेर वगैरे व्यवस्थित बसला जातो, त्यामुळे ह्या एका साईडला ज्यावेळेस दोन्ही पण साईडला काट असतो त्यावेळेस सांगते, एका साईडला तुम्हाला इथं बाही बसवायची, म्हणजे ह्या साईडला एक बाही येणार, ह्या साईडला एक बाही येणार आणि ह्या खालच्या साईडला इथं पाठीमागचा गळा येणार आणि उरलेला काठ जो आहे तर तो वेस्टेज गेला तरी पण चालतं. पण कधी कधी डिझाईन थोडीफार मिसमॅच असते, वेगळी असते दोन्ही काठांची, तर खूप प्रॉब्लेम होतो. त्यासाठी एक एका साईडचाच काठ तुम्हाला डिझाईनसाठी यूज करायचा आहे. तर चला मग सुरू करूया आणि दाखवते तुम्हाला मेजरमेंट कसं टाकायचं.
इथं तुम्ही अगोदर ब्लाऊजसाठी लागणारं माप पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल की ब्लाऊजला कोणतं कोणतं माप लागतं. तर ब्लाऊजला लागणारं माप आरीवर्क करताना ब्लाऊज मेजरमेंट असं मी लिहिलेलं आहे इथं. तर इथं लागते आपल्याला सर्वप्रथम उंची. तर तुम्हाला उंची एवढीच घ्यायची आहे जी तयार उंची आहे, त्याच्यात एक्स्ट्रा मार्जिन वगैरे ॲड करायचं नाही आहे, कारण की ज्यावेळेस शिवतात blouse ते सगळं करतात, आपल्याला फक्त तयार ब्लाऊजवरती वर्क करायचं आहे. म्हणजे जसा blouse त्यांचा मेजरमेंटला येतो किंवा तुम्ही अंगावर जरी माप घेतलं, अंगावर माप कसं घ्यायचं आरीवर्कसाठी ते देखील मी तुम्हाला सांगेल. तुम्हाला जर माहीत नसेल तर ते पण मला कमेंट करा. तर त्यासाठी तुम्हाला इथं लागणार आहे उंची जी की तयार आहे, ब्लाऊजचं तयार उंची इथं साडे तेरा आहे, तेरा पॉईंट पाच म्हणजे साडे तेरा इंच. त्यानंतर पाठीमागचा गळा लागतो आपल्याला, तो आहे साडेनऊ इंच. ब्लाऊज गळ्याची उंची जी आहे तर ती साडेनऊ इंच आहे तयार आहे, एवढंच घ्यायचं आपल्याला, कुठे कमी जास्त करणार नाही आहे, मी तुम्हाला दाखवते तसंच. बाहीची उंची आहे ती सॉरी समोरचा गळा आहे तर सहा इंच, तर तो सहाच इंच घ्यायचा आहे. बाही उंची आहे इथं साडेनऊ इंच आणि बाही घेर किंवा दंडघेर इथं नऊ इंच आहे. तर हेच एवढंच मेजरमेंट आपल्याला ब्लाऊज वर्क करताना लागतं. खूप कुणी तब्येतीने जास्त असेल कमी असेल तरी पण एवढंच मेजरमेंट मी घेते. प फक्त एक असतं की अंदाज येतो आपल्याला तब तब्येत कमी आहे की जास्त आहे चेस्ट वगैरे घेतल्यानंतर. परंतु इथं हे blouse जे आहे तर ते मीडियम साईजचं आहे, म्हणजे एवढं काही छोटं नाही मोठं नाही, त्यामुळे मग मी बाकीचं माप काही सांगितलं नाही. पण आपल्याला जेवढे हे माप आहेत ना हे बरोबर करेक्ट लागतात तेव्हा blouse वर्क होतो. कमी जास्त झालं तर मग गळा उंची कमी जास्त झाली तर गळा कुठेतरी कमी जास्त होणार, समोरचा गळा पण कुठं कमी झाला किंवा जास्त झाला तरी पण प्रॉब्लेम होतो, बाहीला पण प्रॉब्लेम येतो. त्यामुळे एवढंच माप आपल्याला जे आहे तर ते बरोबर लागत असतं. तर एवढ्या मापावरूनच आपण आरीवर्कच्या ब्लाऊजवरती मापं टाकणार आहोत. चला मग टाकूया. तर हे बघू शकता हे blouse आहे आणि याची एक साईड मी तुम्हाला मगाशीच दाखवलं प्लेन आहे आणि एका साईडला काट आहे. तर इथं काटाच्या साईडला तुम्हाला काय करायचं आहे, हे असं मी बरोबर जॉईनला जॉईन जोडून घेतला आहे. त्यानंतर इथं देखील ही बंद साईड आहे आपली, ही ओपन साईड आहे. तर तुम्हाला इथं देखील असे चार फोल्ड करून घ्यायचे आणि चार फोल्ड केल्यानंतर इथं तुम्हाला असं एक टिक मार्क करून घ्यायची बरोबर सेंटरवरती, म्हणजे दोन्ही पण याचे सेंटर निघ निघले जातात. तर अशा प्रकारे सेंटरवरती मार्किंग करून घेतलं. आपले ब्लाऊजची बाही जी आहे तर ती साडेनऊ इंचाची होती, तर इथून साडेनऊ धरायचे. जो टेलर आहे तो त्याचा खाली मार्जिन घेतो, त्यामुळे आपल्याला बरोबर इथं वर्क केलेलं, इथं याला ह्या ब्लाऊजला स्टोन वगैरे आहेत तर ह्या स्टोनवरतीच मी इथं साडेनऊ धरतीये, म्हणजे आपल्याला तयार उंची जी साडेनऊ ठेवायची. त्यानंतर इथं देखील असं साडेनऊ इंचावरती खून करायची. आता हा टेप जो आहे तो सरळ धरलेला आहे. आपल्याला blouse वर्क करताना याचं सेंटर देखील लागतं, तर इथं सेंटरवरती देखील अशी खून करायची, पण खून जी आहे ती थोडं अंतर सोडून करायची, जेणेकरून इथं खूप जास्त मेजर म्हणजे दिसायला नको खडूच्या रेषा त्यासाठी. तर आता इथं पाहू शकता इथून तीन इंचावरती मी ह्या साईडला इथं खून करते, कारण की बाहीचा जो सेप असतो तर तो तीन इंचावरती दिला जातो लांब बाहीचा, त्यामुळे मी इथं अशा तीन तीन इंचावरती इथं खुणा करून घेतल्या, म्हणजे आपल्याला अंदाज येईल की आपल्याला आकार जो आहे तर तो कुठं असं तीन इंच कुठपर्यंत येतं, यासाठी थोड्या साईडला खुणा केलेल्या आहेत. आपल्या मेजरमेंटनुसार परत बघूया. तर इथं दोन इथं खुणा करून घेतल्या तीन तीन इंचावरती, इथं हाईटची खूण केली. त्यानंतर इथं जो आपण बरोबर सेंटरला पॉईंट दिला होता तर इथून आता आपण आपली बाहीची जो दंडघेर आहे तर तो साडेनऊ इंच आहे, तर साडेनऊ इंचावरती इथं पाहू शकता बरोबर मी इथं साडेचार ठेवलेला आहे. इथे एक तुम्हाला खूण करून घ्यायची, त्यानंतर इथं नऊ इंचावरती खूण करायची, म्हणजे बरोबर आपलं माप जे आहे तर ते नऊ इंच आलेलं आहे. हे बरोबर साडे सेंटरवरती इथं साडेचार इंच इकडं आणि साडेचार इंच इकडं, असं बरोबर नऊ इंच आपलं मार्किंग इथं झालेलं आहे. तर एवढंच आपल्याला वर्क करायचं, हे बाकीचं वर्क करायचं नाही, एवढ्याच घेरामध्ये नऊ इंचामध्ये वर्क करायचं. तर आता इथं काय करायचं, इथं जास्त क्रॉस नाही घ्यायच्या ह्या लाईनिंग, तर ह्या लाईनिंग अशा सरळ ठेवायच्या आहेत, म्हणजे खूप जास्त अशा क्रॉस नाही घ्यायच्या, अशा सरळ घ्यायच्या थोड्याशा. तर जेणेकरून काय होतं वर्क जे आहे ना तर ते इकडं खूप जास्त असं क्रॉस घेतलं तर माप बारीक आहे त्यामुळे खूप इकडं गेलं ना तर ते फिटिंगमध्ये प्रॉब्लेम देतं आणि आपल्याला पण वर्क करायला वेळ जास्त लागतो आणि वर्क पण जास्त होतं, तर एवढा झंझट घ्यायची नाही. तर इथून असं फक्त आता इथं पॉईंट होता, इथं खूप स्टोन आहे त्यामुळे मी डायरेक्ट इथून लाईन ओढल्या अशा, जेणेकरून मला आता कळतंय म्हणजे आणि जो बाहीचा जो सेप आहे तर तो मी इथपर्यंत देणार आहे. तर हे इथं तीन तीन इंचावरती खुणा होत्या ना, तर इथं मी करून घेतल्या तीन इंचावरती आणि हा असा आकार द्यायचा. आणि खूपच जर तुम्ही blouse हेवी बनवताय तर त्यावेळेस तुम्हाला इथं एका बाहीला अर्धा इंच असा खालून आकार द्यायचा असतो, पण तुम्ही ज्यावेळेस फक्त इथं बुट्टी वर्क वगैरे करत असाल तर एवढं काय तुम्हाला हेवी द्यायचं गरज नाहीये. पण इथं मी थोडंसं ह्या फुल भरलेली स्लीव्ज करणार आहे, त्यामुळे मी इथं आकार जो आहे ना तर तो असा अर्धा इंचानी असा आखून देते, कारण की ज्यावेळेस blouse शिवू त्यावेळेस ते स्टोन वगैरे तुटले जाणार नाहीत यासाठी. आता ह्या साईडला मी अर्धा इंचानं खाली घेतलेला आहे, तर ह्या साईडला कोणती साईड अर्धा इंचानं खाली ठेवायची हे पण सांगते. ह्या साईडला बघू शकता ही बरोबर ओपन साईड आहे ना, ह्या साईडचीच बाही मी अर्धा इंचानं खाली ठेवली आहे. आणि आता ह्या साईडची पण व्यवस्थित दोन भा दोन साईडच्या दोन झाल्या पाहिजे यासाठी इथं पहा मी ह्या साईडची बाही अर्धा इंचानं खाली ठेवली आहे, जिकडून ओपन साईड आहे तिकडच्या बाजूची. तर आपल्याला ह्या साईडला आता असं पलटून घ्यायचं आहे आणि आता इथं देखील आपल्याला ह्याच बाजूला ती बाही अर्धा इंचानं डाऊन करायची, जेणेकरून आपल्या त्या दोन्ही पण स्लीव्ह ह्या समोरच्या भागाला येतील. म्हणजे तुम्ही जर ह्या साईडची बाही आत्ता डाऊन केली मी तर ते काय होईल, दोन्ही पण बाही एका साईडच्या होतील, एक पाठीमाग म्हणजे दोन्ही पण बाही ज्यावेळेस स्टिच कराल त्यावेळेस त्या एकाच बाजूच्या होतील आणि दोन परफेक्टली असं बसणार नाही. तर त्यासाठी काय करायचं, बरोबर आपली बाही पहिला आकार आपण खालून इथं दिलेला आहे तर दुसरा पण इथंच देणार आहे. तर मी मेजरमेंट टाकून घेते आधी, नंतर तुम्हाला दाखवते. इथं साडेनऊ इंच असं टाकून घेतलं. इथं असं तीन तीन इंचावरती साधारणतः खुणा केल्या. इथं देखील साडेचार ह्या साईडला आणि ह्या साईडला देखील साडेचार असं अंतर मोजून घेतलं. इथं अशा रेषा मारून द्यायच्या. खूप पटकन मार्किंग टाकून होते, जास्त वेळ काय लागत नाही. त्यानंतर हे असं इथं करून घेतलं आणि आता ह्याच साईडला मी अर्धा इंचानं असा हा आकार देऊन घेते. फक्त आपल्याला इथं एक अंदाज असतो आणि त्या अंदाजानुसार मार्किंग करायचं असतं फक्त. तर इथं देखील अर्धा इंचानं खालून आकार दिलेला आहे आणि इथं देखील दिलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही blouse स्टिचिंगला घेणार टेलर त्यावेळेस हे दोन्ही पण भाग जे आहेत ना तर ते बरोबर समोरच्या साईडने येतात. समोरचा भाग हा अर्धा इंचानं कमी असतो ब्लाऊजचा, त्यामुळं आता स्लीवची मार्किंग झाली. आता बॅकच्या गळ्याची मार्किंग करायची. तर आपली तयार इथं मी साधारणतः दीड दीड ते दोन इंच सोडून द्यायचं. तयार हाईट जी आहे तर ती आपली साडेतेरा इंच आहे. इथं मी एक दीड इंच सोडून दिलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. इथं साधारणतः दोन इंच सोडून दिले खालून आणि त्यानंतर तुम्हाला इथं साडेतेरा बरोबर तयार हाईट आहे, इथं अशी मार्किंग करून घ्यायची. आणि इथं मार्किंग करताना तुम्हाला हे असं जे आहे ना तर इथं एक सेंटरला हे करून घ्यायचं, जेणेकरून आपला हा सेंटर ओळखला गेला पाहिजे यासाठी फक्त. आणि इथून खाली देखील साडेनऊ इंचावरती इथे एक खूण करून घेतली आहे मी. फक्त एवढंच केलं आहे आता सध्या. आणि ज्यावेळेस रिंगला कापड लावेल त्यावेळेस मी ते पूर्ण जे आहे तर ते करून घेणार आहे, तर ते देखील तुम्हाला दाखवते की कसं करायचं. आता त्यानंतर तेवढं झालं. आता समोरचा गळा टाकायचा आहे आपल्याला. तर साधारणतः हा जो पाठीमागचा भाग आहे आपला तर तो इथून असा इथपर्यंत ये येणार आहे, कारण की ज्यावेळेस आपण दंडघेर बघतो कोणत्या पण कस्टमरचा त्यावेळेस आपल्याला कळतं की blouse हे खूप जास्त हेवी अस हेवी आहे का नॉर्मल blouse आहे. तर हिचा दंडघेर फक्त साडेनऊ इंच आहे, त्यावरूनच आपल्याला कळतंय की हे एकदम म्हणजे बारीक आहे तब्येतीनं, खूप जास्त हे हेवी नाही आहे. त्यामुळे त्यावरून आपल्याला कळतं की इथं आपल्याला साधारणतः किती माप लागेल. आणि हा blouse शक्यतो टेलर लोक प्रिन्स कट जास्त शिवतात, म्हणजे प्रिन्स कट blouse. आणि प्रिन्स कटचा जो समोरचा पार्ट असतो तर तो छोटा असतो, असं एवढ्या पार्टमध्ये देखील बसून जातो, एवढ्या याच्यामध्ये देखील असा बसतो तो, खूप जास्त तो ब्रॉड नसतो. त्यामुळे आपण समोरचा गळा इथं घेणार आहोत. तर आता समोरचा गळा पहा, इथं मी थोडंसं असं इथं एक लाईन देऊन घेते अगोदर. खूप ह्या साईडला पण नाही घ्यायचं, थोडं सोडून द्यायचं अंतर. आणि खूपच blouse कमी असेल तर एक इंच सोडून देऊ शकता, खूप कमी. मी इथं दोन इंच सोडलंय साधारणतः. आणि त्यानंतर इथं अडीच इंच घेतलं, इथं खा थोडंसं खाली देखील अडीच इंच घेतलं आणि अजून एक लाईन सरळ ओढून घेतली.
त्यानंतर इथं देखील तुम्हाला असं इथं इथं अशी एक सरळ लाईन ओढून घ्यायची आणि त्यानंतर आता इथून इथून टेप ठेवायचा, तो इथं ठेवायचा, सहा इंच बरोबर इथं येतंय. इथं देखील अशी एक लाईन ओढून घ्यायची आणि इथं आकार देऊन घ्यायचा आहे गोल, तुम्हाला थोडासा फक्त असा गोल आकार द्यायचा, जास्त पण द्यायचा नाही. आणि त्यानंतर इथं देखील तुम्हाला एक अर्धा इंच सोडून द्यायचं आहे, जेणेकरून हुक ज्यावेळेस आपण हुकची पट्टी बसवतो, ह्या साईडला माझी हुकची पट्टी येते, तर हुकची पट्टी बसवण्यासाठी इथं अर्धा इंच मार्जिन लागतं, तर त्यासाठी इथं आपण ते सोडून द्यायचं, म्हणजे खूप शिवताना blouse शिवताना देखील त्रास होत नाही आणि आपल्याला पण खूप जास्त एक्स्ट्राचं वर्क करावं लागत नाही. आणि इथं देखील तुम्हाला असा आकार द्यायचा असेल प्रिन्स कटचा तर तो तुम्ही देऊ शकता, याचा मोंढ्याचा वगैरे, पण काहीच गरज पडत नाही असा आकार द्यायची देखील. एवढंच करायचं आणि वर्क करून घ्यायचं, जेणेकरून ब्लाऊजवरती एक्स्ट्राची खूप जास्त मार्किंग पण होत नाही. आता मी हे तुम्हाला रिंगला लावते आणि त्यानंतर दाखवते. तर तुम्ही म्हणताल तुम्ही रिंगला कापड कसं लावलं ते पण दाखवा, त्यासाठी परत व्हिडिओ ऑन केला आणि ते पण दाखवते आता. तर हे पाहू शकता इथं आपण बरोबर हाईट आहे इथून इथपर्यंत आपली, त्यानंतर इथं गळ्याचं मार्किंग आहे, तर तुम्हाला रिंगला कापड अशा पद्धतीने जोडायचं आहे. तर हे पहा, ही जी रिंग आहे ही खालच्या साईडची रिंग घातली मी, ही अशी घालून घ्यायची. त्यानंतर इथं काय करायचंय, हे अठरा इंच रिंग आहे, तर हे पहा इथं हाईट आहे आपली आणि इथं आपल्या हाईटचा एंड होत आहे. तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं, हे हाईटचा एंड झाला तरी पण चालतं, ही आपल्याला एवढे गरजेची नसती, फक्त आपल्याला इथून इथपर्यंतच गळ्याला वर्क करायचंय. त्यामुळं तुम्ही इथं काय करायचंय, आपल्याला फक्त इथून इथपर्यंतच वर्क करायचंय, तर त्यासाठी हा आणि हा पॉईंट बरोबर असा मध्ये सेंटरला आला पाहिजे इथं, आणि साधारणतः एवढ्या भागाला आपल्या वर्क येणार आहे, एवढा भाग बरोबर रिंगमध्ये व्यवस्थित असा बसला गेला पाहिजे, एवढंच इथं लक्ष ठेवायचंय. त्यानंतर असं कापड वगैरे व्यवस्थित असं थोडं ओढून घ्यायचं, कुठेही गु गुढी वगैरे चून वगैरे येऊ द्यायची नाही. आणि त्यानंतर मग अशा प्रकारे इथं अटॅच करून घ्यायचं. आणि ज्यावेळेस तुम्ही रिंगला कापड अटॅच करता त्यावेळेस इथं थोडंसं टाईट करायचं. आणि ज्यावेळेस कापड अटॅच करता त्यावेळेस तुम्हाला कोणता भाग वडायचा आहे, आता इथं जर तुम्ही खूप जास्त ओढलं किंवा इथं ओढलं तर हे फिटिंगमध्ये दिसतं, हा भाग जो आहे तर तो दिसणार आहे तुमचा. आणि कधी कधी blouse पीस एकदम नाजूक असतो, त्यामुळे तुमच्या ब्लाऊजला इजा देखील होऊ शकते, म्हणजे तो फिस फिसकतो. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इथं इथं जास्त blouse पीस ओढायचा हा वरच्या साईडला, म्हणजे इथं आपलं मार्किंग वगैरे नाही आहे, त्यामुळे इथं blouse शिवला जाणार नाही, हा कुठेच येणार नाही आहे, तो असाच कट होऊन जातो. आणि त्यानंतर इथं हा मुंड्याचा भाग येतो, इथं देखील ओढायचा आहे. इथं तुम्ही कचा कचा ओढला तरी पण चालेल, खूप पण ओढू नका, जेणेकरून फिनिशिंग पण म्हणजे नंतर आपल्याला समोर कधी कधी तुम्ही जर blouse शिवत नसाल दुसऱ्याला द्यायचा असेल तर खूप फिसकलेला पण देऊ शकत नाही.
तर त्यासाठी, परंतु इथं एवढ्या एरियामध्ये कापड फिसकलं तरी पण चालतं, कारण की दोन्ही मोंड्यांच्या साईड ह्या कट होऊन जातात आणि वरची जी बाजू आहे तर ती देखील कट होते, ती वर्कमध्ये येत नाही. खालच्या साईडला ओढायचं नाही. इथं पहा, इथं आपला इथून गळा सुरू होणार आहे असा. इथं ही वरची बाजू ओढती, मी खालची बाजू खूप जास्त ओढणार नाही, ओढली तरी पण ती हलक्या हाताने ओढणार आहे. ओ निघलं. तर असं कधी कधी खूप जास्त होतं आणि मग खूप जास्त राग येतो, चिडचिड होती, पण चला पर्याय नसतो. आता परत लावते मी. तर आता हे बघू शकता, इथं रिंगला कापड लावून घेतलं मी. कापड एकदम असं टाईट लावलंय. हे पहा, बोट ठेवलं तरी पण खाली जात नाही. मी प्रेस करून बोट ठेवते तरी पण खाली जात नाही. खडू टाकला तरी देखील असा उडतोय, जेणेकरून वर्क करताना सुई यामध्ये गुंतत नाही, ही देखील काळजी घ्यायची आहे. असं कापड एकदम टाईटली बसवल्यावरती. तर आता त्यानंतर इथं पहा, इथं आपण जी लाईन दिली होती ना, तर ही लाईन आपण सरळ करून घेणार आहोत. इथं अशी ही सरळ लाईन करून झाली. त्यानंतर इथं अडीच इंच ह्या साईडला, अडीच इंच ह्या साईडला असं, इथं खालच्या साईडला तीन इंच, खालच्या साईडला गळा थोडासा रुंद जास्त असतो त्यामुळे खालच्या साईडला तीन इंच ठेवलेला आहे. इथं तुम्हाला एक्स्ट्राचं काहीच करायचं नाही आहे, डबल लाईन ओढायची नाही, काय नाही, काहीच नाही आहे. ह्या लाईनिंगवरती आता वर्क करायला सुरू करायचे आणि इथं अशी लाईन मारून घ्यायची. त्यानंतर इथं नॉर्मल असा गळ्याला आकार देऊन घ्यायचा, तुम्हाला जसा देता येईल तसा. फक्त इथं असं लक्षात ठेवायचं, इथं थोडंसं खालून घेतलंय मी. तर अशा प्रकारे, तर हे अशा प्रकारे इथं मी गळ्याला आकार देऊन घेतलाय. पाहू शकता किती गोल मस्त आकार आला. आणि याच्यामध्ये तुम्हाला आता इथं साईडला मार्जिन सोडा, हे करा ते करा, काहीच करायचं नाहीये. ऑलरेडी इथून तुम्हाला चेन स्टिच द्यायला सुरू करायचे. इथपर्यंत कुठेच सोडायचं नाही, कुठे कमी करायचं नाही, कुठे जास्त करायचं नाही, काहीच नाही. कारण आपण ऑलरेडी याच्यामध्ये शिलाई मार्जिन वगैरे सगळं सोडून हे हे मेजरमेंट सगळं घेतलेलं आहे. तर इथं आपलं मार्किंग कंप्लीट होतं आणि गळा पाहू शकता. हे असं जर तुम्ही मेजरमेंट घेतलं ना तर गळा जो आहे ना तर तो व्यवस्थित एकदम प्रॉपर असा गोल येतो. अन्यथा मग तुम्ही ब्लाऊज पीस रिंगला कापड न लावता मेजरमेंट घेतलं तर गळा जो आहे तर तो असा वाकडा तिकडा असं थोडंसं होतं आणि मग ते व्यवस्थित दिसत नाही आणि ब्लाऊज शिवल्यानंतर पण तो गळा वाकडाच राहतो. तर त्यासाठी तसं न करता हे अशा प्रकारे मेजरमेंट घ्यायचं गळ्याचं, जेणेकरून एकदम छान असा गळा गोल गरगरीत बसतो. तर चला मग.